कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी कोण बोललो तुला समजलं काय?
समजलं ना बाबा?
कोण? हा
बाबा बोलायला समजलं मला. आवाज ओळखू आला मला.
समजलं? आवाज ओळखू आला?
हम्म.
तू लायकी आहे काय सोयरी करायची हो रे?
नाही की सर, तुम्ही म्हणल्या म्हणून बोललो मी.
हा काय म्हणला तू? साल्या चिरील म्हणलो का
हो बाबा, मग मी काय म्हणलो का तुम्हाला? काय जस्ट आगाव काय बोललो का? त्याचा विषयच नाही. मी काय म्हणालो बा, गडबड.
तुला? तुला सांगालो गडबड काय झाली तुम्ही मायला तुमच्या कोण आहात तुम्ही?
हो ना, म्हणजे भाई आता इकडे बघा एक मिनिट, तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाई, इथं सोडून द्या.
हा
झालं ना आता, बस झालं.
काय झालं बस झालं? तुला कोण्या फोन याला तो बाप म्हणला माणसामध्ये किती फोन आले तुला? यात कोणाचा फोन आलता?
आलं नव्हतं मला 2-3 महिन्यात फोन.
तो बाप म्हणला म्हणा की 15 फोन आलेत काल.
नाही, पप्पाला काय माहित नव्हतं, गलतीमध्ये म्हणले असते.
त्यामुळे आता तू वरी आली म्हण की आता काय तुला दाखवायचीच म्हणायची काय बाया माणसाच?
अहो भाई, आता मी काय केलं तुम्हाला? उगाच आता हे की मी काय घरी आलतो काय? तुम्ही एक तर माझ्या गावातल्या उगाच्या उगाच घेऊन देणं नसतानी दन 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 मलाच मारले आणि पुन्हा मलाच म्हणाल तुला लायकी आहे का? आता विषय झालाय का हे? मी तुम्हाला कॉल,
तुझी लायकी आहे काय म्हणालो? देशमुख आहे सोयी पण करतो का तू पाटलाच?
अहो मी तुम्हाला काय म्हणालो, मी आलतो काय भाई? मी तुम्हाला काय त्रास दिलता का? काय तुमच्या कॉल मी कधी कॉल?
तुला सांगालो तुम्हाला कॉल आला तुझ्या बापाला सांग सकाळी यालो तुझ्या घरला.
हा या, काय हरकत नाही ना.
हा आता काय तुझ्या तयारीत राहायचं सकाळी राह.
हा.
हा सकाळी मी किती वाजता होतो बाप कितला यायला ते सांग.
9ला
हा 9ला त्या बापाला मला फोन लाव म्हणा मला.
लावायला तुम्ही. हा.
हा मी बघ तुला जी दिल्या मात्र मला ऐकीनात होतं, मात्र मी जरा कान चाळ करू लागलो.
अहो हो बाबा, पण मी बी सोडून दिलं ना, 4 महिने झालं उगं मीच बी कुठं होतो, फुकट आता येऊन मारलं ना, घेणं नाही देणं नाही.
मारलं नाही तुला, मी आलो असलो तर तू शनिमा केला असा, पण मी नाही ना तू.
मग करा ना भाई, आता जाऊ द्या ना, एवढं तर खाल्लं की आता रस्त्यावर.
हा आता
तेच तर राहिलं ना आता रस्त्यावर, तर काढल्यास की तेच उरलं आता.
तुला सकाळी अजून एक बार काढतो, सकाळी मला फक्त कळव.
हो ठीक आहे, काय हरकत नाही या.
हा
हो हो. हॅलो, बोला की सर.
हॅलो. हा कोणाचा नंबर आहे?
नितीन.
कोटा?
घरी आहो, काय म्हणता बोला की.
हा घराकडे यायचं होतं. कुठे भेटतोस?
तुम्ही काय करा सर, एक काम करा, खालच्या गलीला या, मी येतो तुम्ही तिकडं.
हा हा
खालच्या गलीला या, शुभमचं घर माहिती का तुम्हाला?
तुझ्या घरी येतो ना त्या लोक खाल्ल्या गल्ल्या काय
खालच्या गलीला एकदम आपल्या गल्ल्या संपतात की नाही.
गल्ल्या म्हणजे?
तुम्हाला हे माहिती आहे का शुभमचं घर माहिती आहे का शुभमचं? हा, उद्धवराव पोरगं राईट बघा, त्याच्या घरापाशी या.
हा हा
तिथून गाडीवर यायला की मोठ्या गाडीवर गाडीवर यायला.
आता तुझ्या सोयरिकीला यायचं म्हणल्यावर मोठ्याच गाडीत यायला लागेल ना.
नाही हो बाबा, तसं काही नाही, बोलायला आल्या म्हणल्या ना बोलतो बाबा, त्याचा काय विषय आहे.
नाही नाही सोयरिकीला यायलो म्हणा बाबाला तुझ्या. तो बाप कुठे?
मी बाबा दुकानाला येतो.
त्याचा नंबर दे.
हेच नंबर आहे माझ्याकडे, नंबर नाही तर पप्पाने मला देऊन टाकलाय.
हा तुला पप्पाने दिला की नाही?
हम्म.
तुझ्या पप्पाला सकाळी थांब म्हणा, 2-4 जण यायला तुझी सोयरी करून टाकू.
तसं काय बाबा, कोणा संग करता?
आमच्याच घरी तुला जवाय करायचं ना.
असं काय नाही हो ते.
तुला सांगालो तेवढं सांग, पप्पाला सांग सकाळी यालो 7ला 8ला 9ला का टाइम देते ते टाइम दे.
किती वाजता येले? 9 वाजता आहे सकाळी मग.
हा त्या पप्पाला फोन लाव म्हणा.
गडबड होईल वाटायला थोडी.
हो द्या ना, काय गडबड आहे? काय किती गडबड आहे?
नाही हो सर, ते गलत झालं समजा, एवढं गडबड काय नाही पाहिजे.
काय काय गडबड झाली?
ठीक आहे, या मग बोलतो आपण सकाळी.
नाही, गडबड काय झाली?
हेच थोडं शांतीत झालं असं थोडं म्हणलो.
हा, शांतीचं सोयरीक म्हणजे शांतीच व्हायली की.
आज लई गलत झालं हो सर उगं फुकटमध्ये.
नाही नाही, आता तुला देऊ ना टाकायची.
मी करायला तयार हो सर, मला काय अडचण नाही.
हा, मग ते तुला द्यायसाठीच हो, तुला तेच म्हणालो, तुझ्या घरला यायचं.
हो बाबा, मी बी करायला तयार हो ना, मी कुठं नाही म्हणालो.
हा.
तेच ठीक आहे, या मग सकाळी 9 वाजता बोलतो, काय हरकत नाही.
हो, सकाळी त्या बापाला फोन लावला, मी आलो घराकडे.
ठीक आहे, या, काय हरकत नाही.
हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.